जेव्हा मी त्याला पडद्यावर बघते, जेव्हा मी त्याला काम करताना बघते, तो मला खूप अनोळखी वाटतो.
सो मला असं वाटतं की दिग्दर्शकांनी किंवा लेखकांनी स्वतःची नस ओळखणं फार गरजेचं आहे, रॅदर दॅन प्रेक्षकांची नस ओळखणं.
अच्छा.
हां.
एकत्र काम का नाही केलं?
हां.
एक्झॅक्टली, म्हणजे हा पुढचा तुझा प्रश्न मी तुझ्या डोळ्यात आधीच वाचला.
<laughs> आणि
<laughs>
इतक्या वर्षात तुम्ही एकत्र आधी का नाही काम केलं?
का?
सॉरी म्हणायचं.
मी सॉरी म्हणतो, मग भांडण संपतं.
मुलांनी सॉरी म्हणायचं.
Ashru sorry, done,
अच्छा.
<laughs> Yes.
end of conversation. आणि हा सिनेमा आमच्या अॅनिव्हर्सरीला येतोय,
येस.
ओ, स्पेशल आहे.
त्यामुळे आमची अॅनिव्हर्सरी आपण अख्खा महाराष्ट्र मिळून सेलिब्रेट करूया.
सेलिब्रेट करू. <laughs>
नमस्कार Mitramhane Limelite मध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि एक नवीन सिनेमा येतोय fussclass dabhade आणि त्याच्यामध्ये एक नवीन जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे, <laughs> सिद्धार्थ आणि मिताली. तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
Thank you.
सिनेमाबद्दल बोलूच यार, पण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जसं लग्नानंतर नवरा बायको नातं बदलतं तसं ऑन स्क्रीन बदललं का?
हम्म हम्म काय तू सांग, ऑन स्क्रीन बदललं का?
नाही खरं तर, किंवा हो, म्हणजे आता सिद्धार्थला ही कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट वाटत नाही, पण मी आता त्याला आठ वर्ष ओळखते. मी त्याला प्रत्येक काय म्हणतात त्याच्या रिअल लाईफ रोल्समध्ये पाहिलेलं आहे. मुलगा म्हणून पाहिलं आहे, नवरा म्हणून पाहिलं आहे, बॉयफ्रेंड म्हणून पाहिलं आहे. So I would like to think की मी त्याला इन अँड आउट ओळखते. पण आता मी मी हे त्याला आधीही सांगत आले की जेव्हा मी त्याला पडद्यावर बघते, जेव्हा मी त्याला काम करताना बघते, तो मला खूप अनोळखी वाटतो. मला एक वेगळाच माणूस आहे असं वाटतं.
अच्छा.
आणि नाव दॅट मी असं एक फर्स्ट हँड बघितलं, मी त्याच्याबरोबर काम केलं, तेव्हा तर मला ते खूप जाणवलं. म्हणजे प्रत्येक सीन करताना मला असं व्हायचं की नाही, हा सिद्धार्थ नाही आहे, हा वेगळाच आहे.
<laughs>
तो तो ऑफेंड होतो खरं तर <laughs> असं म्हणल्यानंतर.
असं का, असं का नाही वाटत आहे तुला? मीच आहे ना.
पण हे हे छान आहे मम्मा, हे it's a
हा, compliment चांगलं,
हा.
compliment for you.
बरोबर.
<laughs> So त्या अर्थाने मला असं खूप बदलल्यासारखं वाटलं, पण बाकी नाही, बाकी नातं नाही बदललंय.
<laughs> हो, ते ते तर शंभर टक्के आहे, अजिबातच नाही.
<laughs>
कारण म्हणजे असं असतं ना की आता आपण घरी जसे वागतो तसं जरा प्रोफेशनल ठिकाणी नाही वागायला पाहिजे. तर हे असं लाख जरी ठरवलेलं असलं तरी ते काही आम्हाला तसं वागता येत नाही. तितकाच बावटपणा आम्हा दोघांचाही चालू असतो, येडेपणा. आणि हे दिग्दर्शक
फक्त रोल आणि ऍक्शन म्हणल्यानंतर आम्ही एक
हा जरा एक तेवढं जरा एक
हा.
<laughs>
कॉलर जरा टाईट करून बाकी वेंधळ्यासारखे आम्ही दोघंही वागतच असतो.
सिनेमाची थीम लाईन साधारण भावंड किंवा भावना, नातेसंबंध अशी आहे.
करेक्ट
तर तुम्ही कॅरेक्टर बद्दल काय काय सांगाल तुमच्या?
माझ्या कॅरेक्टरसाठी तर सिनेमा शंभर टक्के बघावा लागेल.
ओके, ते
मी एवढंच बोलणार
करेक्ट.
गुलदस्ता आहे अजून.
आहे.
कारण ना हे मिताचं कॅरेक्टर हे सरप्राईज, म्हणजे खराखुरा सरप्राईज एलिमेंट आहे सिनेमामधला.
अच्छा. ओके.
आणि ते कशा प्रकारे इन होतं, कशा प्रकारे त्याचा कॉन्फ्लिक्ट आहे, कशा प्रकारे त्याची इमोशन आहे, हे तुम्हाला अर्थातच सिनेमाच्या एंडपर्यंत कळत जातं. म्हणजे ते असं नाही की सिनेमा लागला आणि हिचं कॅरेक्टर इन झालं की कळलं अच्छा हा प्रॉब्लेम आहे, नाही, ते शेवट शेवटपर्यंत कळतच जातं काय इश्यू आहे किंवा काय मज्जा आहे, काय इमोशन आहे दोघांमधली, हे तुम्हाला कळत जाईलच.
ओके.
माझ्या कॅरेक्टरबद्दल काय, आताच टीजर येऊन गेलेला आहे, त्यामुळे पप्पू हा हा माहिती आहे लोकांना.
हम्म, हम्म.
एकतर तो भयंकर, म्हणजे ते ते त्याचं जे डिस्क्रिप्शन होतं टीजरमध्ये की पॅन्टला नाही बक्कल पण जगाला शिकवणार अक्कल,
घराचा मधला खांब पप्पू, याच कसं आहे, पॅन्टला नाही बक्कल पण जगाला शिकवणार अक्कल.
खरंच म्हणजे एवढं काही नाही इश्यू, पण तू कशाला उगाच म्हणजे लोकांच्या डोक्यावर बसायला जातोय, कशाला तू उगाच शिकवायला जातोय. जे आहे खरं तर खूप सोपं आहे, त्यांनी ते मनातल्या मनात खूप काहीतरी अवघड करून ठेवलेलं आहे आणि तो अवघडपणा आता त्याला आणखी आणखी चावत जातोय, त्रास देत जातोय. सो त्याचं त्याच्या बहिणीबरोबरचा कॉन्फ्लिक्ट काय आहे, त्याच्या भावाबरोबरचा कॉन्फ्लिक्ट काय, कारण तो मधला आहे. आता कसं पहिलं मूल जे असतं ते आता तायडी आहे, ती आता म्हणजे ती क्षिती.
हा. अच्छा, क्षिती म्हणजे हा हा.
हम्म.
सो तायडीला सुरुवातीला सगळी शिकवण मिळाली आहे, सगळे संस्कार की आपलं पहिलं मूल, मग आला दुसरा मुलगा, हा बाबा ह्याला, मग आला तिसरा मुलगा.
अच्छा,
तर हा जो मधला असतो ना, हा खरंच मध्ये अडकलेला असतो.
मधला असतो.
म्हणजे हा दोन पावांच्या मधला बटाट्याचा मसाला आहे <laughs> असं झालेलं आहे त्याचं. <laughs> सो पण
<laughs> सगळ्या मधल्या भावंडांना पटत असेल.
एक्झॅक्टली मधल्याला ना असं काही फारसं प्रेम आणि फारसा हेट असं दोन्ही मिळत नाही.
आणि महत्व.
म्हणजे हा आवडतच नाही मला अजिबात असंही नाही, आणि ह्याचं माझं ह्याच्यावर जीवापाड प्रेम आहे असंही नाही, असं मध्ये कुठेतरी अडकलेलं असतो मधलं पोरग.
खूप. ओके. अं, हेमंतला, हेमंत बरोबर तू बरेच दोन तीन प्रोजेक्ट केले याच्या आधी.
करेक्ट.
दिग्दर्शक म्हणून तो कसा वाटतो तुला? म्हणजे त्याला प्रेक्षकांची नस कळाली आहे का?
हम्म.
आणि अं, इतर लेखकांनी त्याच्याकडून काय घेण्यासारखं आहे?
मला वाटतंय प्रेक्षकांची नस कळणं हे हेमंतनी दोनशे सिनेमे जरी केले तरी ते कळण्यासारखं नाही आहे, कारण कुठल्याही प्रेक्षकाची नस ओळखणं is very difficult. कारण त्यातले असं समज शंभरपैकी एकाची नस ओळखता येईल आपल्याला की हा याला काय आवडतं, पण मग आणखी शंभर येतात, आणखी हजार येतात, लाखो येतात, त्या प्रत्येकाची नस ओळखायला मिळणं is very difficult. आणि मला असं वाटत मला असं वाटतं की दिग्दर्शक म्हणून हा मला आता कळलंय प्रेक्षकाला काय हवंय, हे जेव्हा त्या दिग्दर्शकाला वाटू लागतं ना, तेव्हा मला वाटतं की त्याची क्रिएटिव्हिटी संपलेली आहे. जे हेमंतच्या बाबतीत असं आहे की त्याला स्वतःला काय सांगावं असं वाटतंय, त्याला त्याची इमोशन काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे, त्याला प्रामाणिकपणे या तो या नात्यां नातेसंबंधांकडे कसा बघतो, हे या बाबतीत त्याला क्लॅरिटी आहे. सो मला असं वाटतं की दिग्दर्शकांनी किंवा लेखकांनी स्वतःची नस ओळखणं फार गरजेचं आहे, रॅदर दॅन प्रेक्षकांची नस ओळखणं.
ओके. अच्छा.
हम्म.
स्वतःला काय सांगायचं आहे, स्वतःचं काय म्हणणं आहे, एक्झॅक्टली ट्रेंडच्या पलीकडे जाऊन काय दाखवायची इच्छा आहे. असं पण आहे की आता त्याबरोबरीनं तेवढे प्रोड्युसर्स तुमच्याबरोबर तितक्याच विश्वासाने उभे राहायला पाहिजे, तितक्याच ह्यांनी तुमचं जे तुम्ही विश्व तयार केलं त्याच्यावर विश्वास ठेवणारे आणखी सुद्धा मंडळी असली पाहिजे.
बरोबर. हम्म.
हे हेमंतला कळलेलं आहे की एखाद्या प्रोजेक्टसाठी, एखाद्या कलाकृतीसाठी लोकांना कन्व्हिन्स कसं करायचं, म्हणजे त्याच्या सहकलाकारांना, टेक्निशियन्सना, प्रोड्युसर्सना हे कन्व्हिन्स कसं करायचं हे त्याला माहिती आहे. आता पुढचा स्ट्रगल येतो ते म्हणजे प्रेक्षकांना पटवून देणे की हे आम्ही जे विश्व तयार करतोय ते खरं खुरं आहे, रिलेटेबल आहे, तुम्हाला पाहण्यासारखं आहे. तो मला वाटतं तो एक ऑनगोईंग स्ट्रगलच असतो, तो शेवटपर्यंत कधीच कुणाला कळलेला नाही आहे, कळणारही नाही आहे.
ओके. अ, आत्तापर्यंत म्हणजे तू सिद्धार्थ म्हणल्यावर एक चॉकलेट बॉय किंवा सगळी रोमॅन्टिक गाणी आणि हे झिम्मामध्ये सुद्धा म्हणजे मलाही असं वाटलं की ह्याच्यामध्ये एक अभिनेता म्हणून तुला कुठेतरी स्वतःला आजमायला मिळालंय का, की या सिनेमाबद्दल पर्टिक्युलरली काय सांगशील?
हम्म. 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 ह्या सिनेमाबद्दल तर मी तुला सांगतो की मला म्हणजे मितालीला विचार, मी जेव्हा स्क्रिप्ट ऐकून आलो होतो,
माझ्याकडे हा किस्सा आहे, तो त्याने पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकलं आणि
आणि तुमच्या दोघांचे कास्टिंग कसं झालं तेही ऐकायचंय.
सांगतो सांगतो हम्म.
हा.
तर पहिल्यांदा त्याने स्क्रिप्ट ऐकलं आणि तो घरी आला आणि तो मला म्हणला की नाही, मला नाही करायचं आहे. म्हटलं का, तुला करायचं नाहीये? तो म्हणला म्हणजे मला करायचं आहे पण मला वाटत नाही मला जमेल, मला नाही येणार बहुतेक, हेमंतचं चुकतंय काहीतरी. <laughs> म्हटलं असं का चुकेल? मग तो हे पुढच्या दिवशी जाऊन तो हेमंत सरांशी पण बोलला, आता तो सांगेल.
तर मी हेमंतला म्हटलं की आपण आता एवढी वीस वर्ष मित्र आहोत आणि तुझं माझ्यावर प्रेम आहे वगैरे, आपण आता एकाच सोसायटीत राहतो वगैरे, म्हणून तू मला घेतलंयस का या सिनेमा?
<laughs>
अच्छा.
का तुला तुला दिस तुला कॉन्फिडन्स आहे का की मला हे जमेल, हे गावाकडचा लहेजा, गावाकडचं बोलणं, दिसणं, वागणं, बॉडी लँग्वेज हे सगळं मला जमेल असं तुला कॉन्फिडन्स आहे? तो म्हणाला हो मला कॉन्फिडन्स आहे. म्हणलं मग मला का नाही आहे कॉन्फिडन्स? मला जम <laughs> मला कळतच नाही मी हे कसं करणार आहे. म्हणजे स्क्रिप्ट ऐकताना आम्ही ॲक्टर लोक स्व स्वतःला पाहत असतो, ते जे काही ऐकत असतो तेव्हा आपण हे कसं करणार आहोत याच्याकडे आपण पाहत असतो की हा मी असं करीन तसं करीन, आपल्याला दिसू लागतो आपण. मला मी दिसतच नव्हतो त्या रिडिंगमध्ये, बाप रे म्हणले हे कसं जमणार आहे आपल्याला, खूपच मोठा टास्क आहे. पण मला माहिती नव्हतं, माझ्या शेजारी एक व्यक्ती बसलेली क्षिती जोग, तिच्याही मनात हाच संभ्रम होता की बापरे हे कसं जमणार आहे आपल्याला.
कसं?
तर आम्ही दोघं, आम्ही हेमंतशी जाऊन, आमची टीम झाली,
टीम झाली होती त्यांची.
अच्छा.
आम्ही हेमंतशी बोललो, पण तो कन्व्हिन्स्ड होता.
<laughs>
त्यांनी सांगितलं की तुला कुठलाही लहेजा किंवा कुठलंही तुला काही फॉलो करायची गरज नाही आहे, तू ते करू नकोस, तू मला ऐक.
अच्छा.
सो हेमंत स्वतः जेव्हा काय मुंबईत असतो, इकडे तिकडे इंटरव्ह्यूजमध्ये वगैरे तो वेगळं बोलतो, तो गावाकडे आला ना आणि त्याच्या लोकांशी तो संवाद साधू लागला ना की तो पूर्णपणे वेगळं बोलतो, म्हणजे ते त्याचा टोनच बदलतो.
ओके.
म्हणजे ऑन ऑफचं बटन आहे.
हा, आणि ते हे नाही आहे, ठरवून नाही आहे, आपोआप होतंय. म्हणजे इथे बोलताना तो मला असं वाटतंय की सिनेमा विश्व हे इतकं वेगळं आहे, आणि गावाकडे आल्यानंतर नाही ते करायचंय का आता, मग चला की आता जाऊया की, मग तिकडे जायचं का, जेवायला जायचं का, असं.
हा. <laughs>
मग अरे हे काय झालं, हा वेगळी व्यक्ती कुठनं आली? तर तो म्हणाला मला ऐक. म्हणलं ओके.
ओके.
मग मी त्याला ऐकायला जन जनरल तो कसं रीडिंग करतोय हे ऐकायला सुरुवात केली. मग मी त्यात माझं काहीतरी ॲड केलं आणि मग त्यातनं जे तयार झालंय ते fussclass dabhadeचा पप्पू आहे.
काय बघतो रे?
तुला नजर लागते का बघतोय?
का आमच्या मानगुटीवर बसती?
मी?
हा तूच. सारखी काय ग किरकिर लावली?
हे फालतूचं लेक्चर देऊ नको मला.
आणि हिच्या बाबतीतही सेम झालेलं. हेमंतनी मला आधीच सांगून ठेवलेलं की आपण मी तुला ह्या या रोलसाठी विचारतोय, तर तुला काय वाटतं ती करेल का? मी म्हणलं हे बघ, आता या बाबतीत मी तर काही नाही बोलू शकणार, तू मितालीला विचार, तू तिला स्क्रिप्ट ऐकव, ती हो म्हणाली तर ती शंभर टक्के करेल. एक नक्की आहे की एक बायस असणार आहे तिचा टुवर्ड्स you, की तू सिनेमा करतोयस तर नक्कीच काहीतरी चांगलं असणार आहे.
हम्म. हा, मला तेही विचारायचंय की अ, चांगला मित्र, अ, चांगलं कॅरेक्टर आणि काहीतरी अ, अ, वेगळा सिनेमा, हे डोक्यात काय होतं हे निवडताना तुमच्या दोघांच्याही?
ते तेही सांगेल आता तुला. हम्म सांग.
मी खरं सांगू, माझ्या डोक्यात काहीच नव्हतं. मला हेमंत सरांनी फोन केला, त्यांनी मला सांगितलं आपण असा असा सिनेमा करतोय आणि माझी इच्छा आहे की तू हा रोल करावास. मी तिथल्या तिथे त्याला हो म्हणले होते, कारण एकतर मी त्याला खूप आधी एक मेसेज केला होता त्याचे सिनेमे बघून की मला खरंच आवडेल तुझ्याबरोबर काम करायला कधीतरी. तर तुझ्या डोक्यात कधी असं आलं की अरे हे कॅरेक्टर आहे एक, ह्याच्यासाठी आपण मितालीला कास्ट करू शकतो, तर म्हटलं प्लीज नक्की माझा विचार कर. आणि I am so glad की त्याने ते डोक्यात ठेवलं आणि तसं कॅरेक्टर आल्यानंतर त्याने मला विचारलं. इथे माझ्यासाठी विषय संपला होता. मी म्हटलं ओके मी करते. <laughs> आणि त्यात सरांबरोबर साक्षात काम करायची संधी कोण सोडणार.
नाही, आणि खरंच आम्हाला आम्हाला म्हणजे आता लग्नाला चार वर्ष झाली आहेत, आमच्या ओव्हरऑल रिलेशनशिपला आठ वर्ष झालेली आहेत. तर हे असं अनेकांनी विचारलं की तुम्ही आधी कधी एकत्र काम का नाही केलं?
हा.
एक्झॅक्टली, म्हणजे हा पुढचा तुझा प्रश्न मी तुझ्या डोळ्यात आधीच वाचला, इतक्या वर्षात तुम्ही एकत्र आधी का नाही काम केलं?
<laughs> आणि <laughs> का?
तर ह्याचं खरं उत्तर सांगायचं झालं तर काय कोणी विचारलंच नाही आम्हाला.
अच्छा.
हे आहे कारण नाही पाहिलं आम्हाला तसं पेअर म्हणून. आणि हेमंतनी जे पाहिले ते जरा वेगळ्या पद्धतीनं पाहिलेलं आहे या पेअरकडे.
ओके.
जशी अपेक्षा आहे किंवा जसं अपेक्षित आहे तशी ही पेअर नाही हे मी तुम्हाला नक्की सांगू शकतो.
नाहीये.
पण त्याची फार वेगळी खासियत आहे आणि त्याची फार वेगळी जादू आहे, ती तुम्हाला नक्की आवडेल असं वाटतंय.
इथून पुढे आता अ, म्हणजे तुम्ही अभिनेता अभिनेत्री, एक ऍक्टर ऍक्ट्रेस म्हणून कम्पॅटेबल काम करताना कम्पॅटेबल आहात, तुम्हाला असं वाटतं अरे आपण आता केलं पाहिजे एकत्र काम, असं वाटतं ह्याच्या या
हो हो, मला वाटतंय,
हो
ह्याच्यानंतर?
मला डेफिनेटली वाटतंय.
हो, मलाही.
मीता ॲक्ट्रेस म्हणून मला अजिबातच माहिती नव्हती, तिचं काम पाहिलेलं मी, पण कॅमेरा मागे प्रोसेस
प्रोसेस.
हा.
तिची काय असते हे मी अजिबात पाहिलेलं नव्हतं. आणि मला हे कळलेलं की तिची प्रोसेस सेम माझ्यासारखी आहे.
ओके.
की इन्स्टिंक्टिव्ह आहे ती प्रोसेस तिची. म्हणजे असा अर्थात पाठांतर असतं, अर्थात सिन्सिअरिटी असते, वेळेवर येणे, वेळेवर मेकअप करणे आणि वाक्यपाठ करणे, हे हा बेस तयारच असतो. पण ते ती करता करता फुलवत जाते. म्हणजे आधीच डोक्यात तयार ठेवलेलं आहे, मी या डायलॉगला असा चेहरा करणार, मग हा लुक देणार, हे असं काही नाही आहे. किंवा आधीच एक काहीतरी मेथड करून येणार असं पण काही नाही.
हम्म.
तिचं ते करता करता तिला सुचतं आणि करता करता ती ते फुलवत जाते. आणि हे सेम माझ्या अभिनयाबाबतीत आहे की मला मला एकतर मला मला मेथड ॲक्टिंग येतच नाही, म्हणजे माझ्याकडे ते स्किल नाही आहे. ते ज्यांच्याकडे आहे त्यांना ते प्रॉपर जमतं, माझ्याकडे ते स्किल नाही आहे. मला असंच जमतं, मला ते पात्र माझ्याशी बोलतं जेव्हा मी ते करायला जातो आणि ते पात्र मला सांगत जातं असं करत जा, असं करत जा, असं करत जा, आणि ते आपोआप होतं माझ्याकडनं. आणि हे सेम तिच्या बाबतीत आहे. ते बघायला फार मज्जा आली.
ओके. अ, भावंडांचा सिनेमा आहे, तर तुम्ही क- तुमच्या भावंडांची कसं नातं आहे तुमच्या तुमच्या हे एक, आणि अ, हेमंत इतका चांगला मित्र आहे आणि मित्राची बायको ही याच्यामध्ये मोठी बहीण आहे, ते कसं ट्युनिंग झालं होतं?
हम्म. हम्म. हम्म.
किंवा आणि भावंडांचे तुमचे तुमचे किस्से किंवा एक काहीतरी किस्सा ठरलेला असतोच.
हम्म.
<laughs>
हे बघ, बहिणी बाबतीत आता सांगायचं झालं तर म्हणजे क्षिती जी माझ्या मोठ्या बहिणीची भूमिका करते, तर असं बरेच जणांनी विचारलं आम्हाला टीजर पाहून की तुम्ही एकमेकांशी भांडताय तर ते कसं, तुम्ही कसं ट्युनिंग कसं जमवलं? तर मी हेच सांगतो की आम्हाला ट्युनिंग जमवायची गरजच नाही लागली, कारण आम्ही आम्ही भांडतच असतो एकमेकांशी.
गरजच नाही पडली. <laughs>
ती म्हणजे ती एकतर मला घालून पाडून बोलत असते, मी तिला उलटी उत्तरं देत असतो. हे आमच्या दोघांचं
आणि त्या दोघांचं एक्स्ट्रीम आहे बरं का, म्हणजे असले तर खूप प्रेमात असतात, नाहीतर खूप हडतोडच करत असतात सतत, की म्हणजे मला तू आवडतच नाहीस, तुला माहितीये का सिद्धू तू मला आवडतच नाहीस, मग तो म्हणणार तूही नाही आवडत मला.
हम्म हम्म
अदरवाईज एक कम्प्लीट वेगळं असतं कधी कधी की सिद्धू कसा माझा गुणाचा आहे, कसा छान आहे वगैरे.
असं असं एक वियर्ड कॉम्बो.
<laughs> वियर्ड.
आणि हेच माझ्या बहिणी बाबतीत आहे, म्हणजे हेच आहे.
ओके.
ते आवडत असेल तर बाबा मग जीव ओवाळून टाकणार, पण आवडत नसेल तर कचा कचा भांडणार.
अच्छा.
म्हणजे हेच मला वाटतं भावा बहिणीचं हेच नातं असतं. ते लव हेट मधला तो हेट पार्ट जो आहे ना, तो खराखुरा हेट नसतो. ते त्यावेळेला आलेलं एक काय आपण कोणावर तरी बॅगेज असं फेकून देतो ना, तसं ते बॅगेज फेकले, असं हक्काचा माणूस आहे, तू हक्काचा आहेस, मी तुझ्यावर फेकलंय, असं आहे ते.
हा, हक्काच्या माणसावरती. हा.
सो ते दोन्हीकडनं होतं की तू हक्काची आहेस आणि मला आता मला व्हेंट व्हायचंय, तर हे सगळा माझ्याकडचा कचरा हा तुझ्या अंगावर मी टाकला आणि आता भांड माझ्याशी.
ओके. अच्छा.
<laughs>
तर ते ते भावा बहिणीचं नातं असंच आहे.
<laughs>
आणि माझ्या बाबतीत मला म्हणजे लहान मी एकतर एकुलती एक आहे, त्याच्यामुळे मला भाऊ बहीण सख्खं कुणीच नाही.
अच्छा.
तर लहानपणापासून मला एक असं बेसिक वाटायचं मित्रमैत्रिणींचं बघून की यार आपल्यालाही असावं किंवा काय. पण हा सिनेमा झाल्यानंतर किंवा ही प्रोसेस आणि अख्खा सिनेमा बघितल्यानंतर ते माझं अजून वाढलंय की असायला हवं होतं, एक तरी भावंड असायला हवं होतं.
काय सहज.
पण आता म्हणजे मी अशा वेळेला माझ्या मैत्रिणींमध्ये बहिणी शोधते, माझ्या मित्रांमध्ये भाऊ शोधते. आता श्रेया जिला मी बहीण मानले, तर आमचेही असेच म्हणजे कॅट फाईट चालू असतात अक्षरशः. कपडे चोरणं एकमेकींचं, ज्वेलरी चोरणं, हे हे चालू असतं. सो मला ते आत्ता आत्ता कुठे मी एक्सपिरियन्स करायला लागले, त्याच्यामुळे मला <laughs>
करेक्ट. हेमंत हा हेमंत आता भैया झालेला आहे.
<laughs>
नाही भैया म्हणजे तो नाही, म्हणजे तो काही दूध वगैरे आणून नाही देत तिला, पण भैया
तो नाही.
पण मी त्याला भैया म्हणते.
झालेला.
अच्छा. तुमच्या अ, म्हणजे तुमचं तुमचं डिस्कशन काय काय असायचं कॅरेक्टर वर्किंगसाठी म्हणा किंवा काम करताना? आणि एक नवरा बायकोंमध्ये असतं ना की अ, या विषयावर आपली खूप भांडण होतात, तर आपण नको बोलूया, किंवा काही आपण एक टॅकल करण्याची ज्याची त्याची पद्धत असते,
हम्म हम्म
हम्म.
तुमची काय आहे ती?
हे बघ, या विषयावरती आपली खूप भांडणं होतात, त्या विषयावर आपण नको बोलूया, हे हे आमच्यामध्ये होत नाही.
हे आम्ही हा करत नाही, आम्ही इनफॅक्ट बोलतो.
या विषयावर आपली खूप भांडणं होतात, हा विषय तू म्हणजे मी काढू नकोस
<chuckles>
अच्छा.
एवढं मला ऑर्डर येते. मग मी तो विषय नाही काढत. मग मला कंटाळा आलेला असल्यावर मी मुद्दाम तो विषय काढतो, मग मला भांडणाचा जरा मूड येतो कधी कधी.
मग एक हम्म. <chuckles>
सो आम्ही भांडणं अवॉइड करत नाही, आम्ही करतो.
हा <chuckles> आम्ही भांडतो.
कारण भांडण, सी भांडणांची गोष्टच अशी आहे की तू आत्ता अवॉइड केलंस तर ते पुढे येणार आहे, ते कधीतरी येणार आहे.
बरोबर. हा.
तर तुला हे तुला आत्ता ठरवायचंय की तुला आत्ता एक किलोचा हवाय का नंतर दहा किलोचा हवाय, हे तुला आत्ता ठरवायचंय.
<chuckles>
तर तू दहा किलोचं जरा जड जाऊ शकतं, एक एक किलो भांडत जाऊया की काय फरक पडतो.
<laughs>
आणि मिटवता कशी ती परत झालेली?
मी सॉरी म्हणतो, simple, this is how it ends.
<laughs>
This is the funda guys, हे लक्षात ठेवा. सॉरी म्हणायचं, मुलांनी सॉरी म्हणायचं.
मी सॉरी म्हणतो, मग भांडण संपतं. Ashru sorry, done,
अच्छा.
<laughs>
end of conversation, tata bye bye,
Yes yes,
Universal आहे.
गया.
युनिव्हर्सल आहे, you have to accept it, you can't complain about it. <laughs>
Okay. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, गप्पा मारून, आणि तुम्हाला अशा अनेक सिनेमांमध्ये जोडी म्हणून बघायला आवडेल.
Thank you. आम्हालाही आवडेल.
हा.
<laughs>
तर या सिनेमासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
तर चोवीस जानेवारीला हा सिनेमा येतोय fussclass dabhade, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
आणि हा सिनेमा आमच्या ॲनिव्हर्सरीला येतोय,
Yes, <laughs>
ओ स्पेशल आहे.
त्यामुळे आमची ॲनिव्हर्सरी आपण अख्खा महाराष्ट्र मिळून सेलिब्रेट करूया.
celebrate करू. <laughs>